Hello everyone, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, फिरताय का? फिरायलाच पाहिजे. आणि आज आम्ही निघालो आहोत लंडनसाठी Glasgowमधून. लंडनला जायला आम्ही Glasgowमधून अवंती वेस्ट कोस्ट ह्या ट्रेनचा ऑप्शन चूज केला आहे. ही बघा, तुमच्या समोरून ही ट्रेन आली. ही ट्रेन आपल्याला लंडनला ऑलमोस्ट 5.5 तासात पोचवते. आणि इथे कल्चरच आहे, माणसांच्या हातात तुम्ही पाहू शकता, एका हातात कॉफी, दुसऱ्या हातात बॅग, असं ट्रॅव्हल करायचं कल्चरच आहे. चला पुढे तर आपण जाऊ. आम्ही आमचा कोच सर्च करत होतो. आमचा हा F coach होता. बघा इथे लंडन युस्टन लिहिलं आहे. लंडन युस्टन म्हणजेच ट्रेनचा जो फायनल स्टॉप आहे त्याचं नाव आहे. आणि आमचा सिटिंग थोडं राईट साईडला होतं म्हणून आम्ही या डोअरनी आत जायचा ऑप्शन चूज केला. आणि मी इथं आतमध्ये आलो, पण आई शाबाश, चला बॅग पण आली ट्रेनमध्ये आणि आम्ही लगेच आमच्या सीटकडे गेलो. सीटकडे जाण्यापूर्वी मित्रांनो, मला तुम्हाला एक दाखवायचं होतं की हा लंडन युस्टन आणि रिक्वेस्ट सेन्सर दाबल्यानंतर हा असा फूटस्टेप येतो, ज्याच्याने ट्रेनमध्ये आपल्याला इझिली पाऊल ठेवायला खूप उपयोगी असतो. तर मित्रांनो, Glasgow म्हणजे स्कॉटलंडपासून ते लंडन युस्टनपर्यंत ट्रेन ऑलमोस्ट 5.5 तास घेते डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवायला. हा आपला प्रवास 5.5 तासाचा होणार आहे आणि ट्रेनचा average speed around 200 kilometres per hour असतो. जर ॲव्हरेज स्पीड ट्रेननी मेंटेन केला तर आपण लंडन युस्टन स्टेशनला पोहोचू. खरं सांगायचं तर दोघांनी आम्ही ही ट्रिप फ्रायडेला चालू केलेली आणि आम्ही खूप थकलेलो गाईज, म्हणून आम्ही पूर्ण जर्नी झोपून गेलेलो. हे बाहेरचं जेवढं मी चित्रीकरण करू शकलो तेवढं मी केलेलं आहे आणि तेवढं मी तुम्हाला होप तुम्हाला ते बघायला आवडेल. स्कॉटलंडमध्ये पण खूप पाहण्यासारखं आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर आम्ही अगोदर क्रिसमस व्लॉग्स बनवलेले आहेत, तुम्ही आमचे जुने व्हिडिओ जाऊन पाहू शकता की ते डिसेंबरमध्ये लोकं क्रिसमस कसा सेलिब्रेट करतात आणि स्कॉटलंडमध्ये हिस्टॉरिक मॉन्युमेंट्स कशा पद्धतीने असतात त्या व्लॉग्समधून चेक करू शकतात. पण येस, ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे हिरवगार निसर्गरम्य वातावरण <laughs> दिसत असेल. आणि तब्बल 5.5 तासांच्या प्रवासानंतर आम्ही आलो आहोत लंडन आयला. लंडन I मित्रांनो, युरोपमधील सर्वात मोठं फेरिस व्हील आहे. ह्याची हाईट तब्बल 450 फीट असेल. आणि या विशालकाय फेरिस व्हीलमध्ये थोड्याच वेळात आपण बसणार आहोत.
आणि लंडन आयच्या पायथ्याशी येऊन आम्ही उभे आहोत लाईनमध्ये लंडन आयमध्ये बसण्यासाठी. याचे तिकीट्स आम्ही ऑलरेडी ऑनलाईन काढले आहेत. कोणाला काढायचे असले तर ऑनलाईन पद्धती बेस्ट आहे. ऑनलाईन तिकीट काढून आपण आपला टाईम स्लॉट पण रिझर्व करू शकता की कोणत्या दिवशी किती वाजता आपण नेमकं ह्या लंडन आयमध्ये जाऊ इच्छितो. आजच्या दिवशी एवढी गर्दी तर नव्हती, पण खूप मोठी लाईन असते. हे रिकामी लाईन्स जे तुम्ही पाहिले ते प्रायोरिटी एंट्रीचे लाईन्स आहेत. प्रायोरिटी एंट्री स्लाइटली थोडे जास्त पैसे घेतात लंडन आयमध्ये एंटर करण्यासाठी. आणि बस पाहता पाहता आम्ही आलो आहे आमच्या लंडन आयच्या पॉडमध्ये. हा बघा, पॉडची याप्रमाणे एंट्री आहे. हे सीटिंग एरिया आहे आणि मी सध्या आमच्या पॉडच्या व्ह्यूइंग गॅलरीमध्ये उभा आहे. आपलं पॉड बंद झालं आहे आणि सध्या आपण एकदम बेस लेवलला आहोत आणि काही क्षणात आपण या टॉपमोस्ट लेवलला जाणार आहोत. हे पूर्ण एक सर्क्युलर राऊंड घेऊन एक कंप्लीट रोटेशन लंडन आयच्या पॉडचं अप्रॉक्सिमेटली 30 मिनिट्स घेतं. या 30 मिनिट्समध्ये आपण लंडनचे वेगवेगळे व्ह्यूज बघू शकता, ते आपण पुढे व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि हे आपल्या पॉडची असेंड सुरू झाली आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या पर्टिक्युलर स्पॉटला आम्ही खूप सेल्फीज क्लिक केले, कारण इथे बॅकग्राऊंडमध्ये वेस्टमिनिस्टर ॲबी आणि बिग बेन होता. हा बघा आमचा first view from London Eye. आणि हे आपण पोचलो आहोत at the top of the London Eye, जिथून संपूर्ण लंडन आपल्याला जितकी नजर जाईल तिथपर्यंत दिसू शकतं, खासकर बिग बेन आणि वेस्टमिनिस्टर ॲबी. आणि हे पाहू शकता तुम्ही Big Ben watch clock tower. Big बेनच्या left साईडला आहे लंडन पार्लमेंट आणि लंडन पार्लमेंटच्या मागे आहे वेस्टमिनिस्टर ॲबी. आणि हा सुंदर नजारा आहे thames नदीचा.
हे जे तुम्ही पाहत आहात हे वॉटरलू ट्रेन स्टेशन आहे. लंडन आयसाठी यायला हे पण एक स्टेशन चांगला ऑप्शन आहे. आणि लवकरच आपण शार्ड बिल्डिंगला बघणार आहोत. येस, या बिल्डिंगला शार्ड टावर असं म्हणतात. इथे काही बोलून डिस्ट्रॅक्ट करण्यापेक्षा मी तुम्हाला एनकरेज करीन, तुम्ही हे लंडनचे व्ह्यूज पहा आणि तुम्हाला कसं वाटलं आणि काय पाहायला आवडेल हे खाली आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. मित्रांनो, आम्ही लंडन I river क्रूजमध्ये पण बसणार आहोत. होपफुली लंडन I river क्रूजचा पण एक व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर लवकरच पाहायला मिळेल. आणि असा हा सुंदरसा लंडन आयचा प्रवास आपला संपुष्टीत येतो. मित्रांनो, एक्झिटनंतर हे समोर गिफ्ट शॉप दिसले. त्या गिफ्ट शॉपमध्ये आपण वेगवेगळे लंडन रिलेटेड सुविनियर्स विकत घेऊ शकता. अजून एक माहिती अशी की लंडन आयमध्ये आपला एक फोटो काढला जातो. तो 25 पाऊंड्ससाठी, 25 पाऊंडसाठी आपण एक्झिट गेटच्या मागच्या बाजूला, म्हणजे हे एक्झिट गेट आहे त्याच्या मागच्या साईडला जी वॉल आहे तिथून आपण कलेक्ट करू शकता. Mumbaikarrs in UK चॅनलमध्ये आपण नवीन आहात तर नक्की आमचे व्हिडिओ पहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आमचा हा संपूर्ण लंडन आयचा अनुभव पाहण्यासाठी धन्यवाद.